व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपण गाढवाचा खेळ आणि निकाल म्हणजे इसाप नीतीतील छान छान गोष्टी. तुम्हाला माहीत आहे की इसाप हा गुलाम होता, पण त्याच्या ह्या ज्या इसाप नीतीतील कथा आहे, गोष्टी आहे, याच्यामध्ये खूप सार भरलेला आहे. आणि कोणतीही अशी इसाप नीतीची कथा गोष्टी असली की इसापचं नाव पुढे येतं, म्हणजे त्यांच्या इसापच्या ह्या कल्पना आहे आणि त्याच्यामुळे पूर्वपारपासून इसापचंच नाव प्रसिद्ध झालेलं आहे. आणि तो त्यानेच लिहिलेलं वर्षानुवर्षे हिंदीत मराठीत, आता ते त्यांची ते तिकडे ग्रीस ते भाषा वेगळी होती, मग असं हिंदी मराठीत अनुवाद केलं, कारण इसाप नीतीच्या गोष्टी खूप प्रसिद्ध आहे ना, लोकांना खूप ते आवडतात. तर अशीच एक गाढवाचा खेळ आणि निकाल ही कथा मी आपणापुढे सादर करीत आहे, ते पहा. एकदा एक माकड होतं, मग तो झाडावर चढलं. आता माकड काय झाडावर चढलं तर गुपचूप बसतं का? नाही. ह्या झाडावरून त्या झाडावर, ह्या फांदीवरून त्या फांदीवर, ह्या छतावरून घरावरही कुदत असला, ह्या छतावरून त्या छतावर, त्या छतावरून या छतावर, असं सारखं तो माकड कुदायचा. आणि मग मालक असा तो घराचा मालक अंगणात बसलेला होता, तो त्या माकडाची गंमत पाहायचा. माकड मधूनच असं असं त्याचा पंजा करायचा, खी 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 खी. तो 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 त्या मालकाला हसू यायचं की बघा हे माकड किती छान गंमत करतो. आणि तो हसायचा, तो मालक त्याची स्तुती पण करायचा. आणि तो तो त्या माकडाला कसा जोश यायचा आणि परत ह्या छतावरून त्या छतावर, ह्या झाडावरून त्या झाडावर, ह्या फांदीवरून त्या फांदीवर कुदायचा. आणि मुद्दाम त्या मालकाला असे हात दाखवायचा, खी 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 करायचा. तो तो मालक खुश व्हायचा आणि त्याला शाबासकी द्यायचा, त्याची प्रशंसा करायचा. तो अशा प्रकारे ते माकड छतावर नाचलं, मालक खुश झाला. आणि या कल्पनेनं माकड मग नाचायचं की माझा जर मालक इतकी खुशी करतोय <laughs> त्या कल्पनेने त्याला जास्त जोर यायचा आणि तोंडानं आवाज काढायचा, खी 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 असा तोंडानं ते माकड आवाज काढायचं. मग हे सगळं पाहत होता. ते जवळच एक गाढव होतं. मग ते गाढव त्या माकडाची गंमत पाहत होतं. मग एकाएकी काही ते गाढवही मग छतावर चढलं आणि नाचू लागलं. त्या छतावर चढून नाचू लागलं. दुसऱ्या दिवशी त्याचा खेळ पाहून काढला गाढवानं आणि त्या कौलारू घरावर चढलं आणि असं नाचू लागलं त्या घरा. आता काय झालं, नाचता नाचता त्या घराच्या छताचा तो कोपराच कोसळला. म्हणजे ते छतही कोसळलं, तोही खाली पडला. आणि मग काय झालं, आता मालकानं सगळं पाहत होता. त्या गाढवाची सुद्धा गंमत तो मालक पाहत होता. मग कौलारू घर तुटले <laughs> आणि मग काय झालं, कौलारू घर तुटले. मग गाढवाचे चाळे बघून त्या मालकानं काय केलं, एवढा एवढा लाकडाचा दंडुकला घेतला आणि दे त्याच्या पाठीत, मार त्याच्या पाठीत असं करू लागला. फटके देऊ लागला, लाकडाचे फटके देऊ लागला तो मालक. आणि मग ते ते मार खाऊन खाऊन ते गाढव थकून गेलं. आणि हळूच त्या मालकाला काय प्रश्न विचारतं मग ते म्हणे, काही वेळापूर्वी काय प्रश्न विचारतं ते गाढव की मालक, आपण माझ्यावर असं का चिडला म्हणे. गाढव कुरकुरत होतो आणि मग माकडाने ही गोष्ट केली तेव्हा तुम्ही हसत होते म्हणे. तो छतावर नाचत होता, तो झाडावर नाचत होता, खिखी करत होता, तुम्हाला पंजा दाखवत होता, तर तुम्ही त्याची स्तुती करत होते, त्याच्या कृतीला प्रतिसाद देत होते, खिखी हसत होते तुम्ही. तो पंजा दाखवतो तरी पण तुम्ही रागवत नव्हते आणि मला का मारलं म्हणे तुम्ही. तर मग मालकाने गाढवाला आणखी एक रट्टा टिकवला. अरे माझ्या घराचं छत कोसळलं ना, घेतला लाकडाचं दांडुकला आणखी त्या माकडाला नाही गाढवाला रट्टा टिकवला आणि एक रट्टा हाणला आणि म्हणाले, तू म्हणतोस ते बरोबर आहे, पण तुला कळायला हवं की एखाद्याची योग्य असणारी कृती दुसऱ्या बाबतीत अयोग्य ठरू शकते. आता त्याची जी कृती होती ती योग्य होती, कारण ते माकड ते ह्या झाडावरून त्या झाडावर कुठचं ह्या शेतात, पण तू गाढव आहे, तू रस्त्यानं चालणं तुला योग्य आहे. तर तू छतावर चढला त्या कोपऱ्यावर आणि ते छत तर तुझ्या वजनाने तुझ्या नाचण्यानं तुटून गेलं. म्हणजे हे तुझं जे काही योग्य कृती होती म्हणे आपल्या माकडाची, ते मी पाहून हसत होतो. तुझी कृती पाहून आता माझ्या घराचा कौलारू घराचा कोपरा तुटला, मग तुला दांडुकला मारणंच योग्य आहे की नाही? तर अशा प्रकारे मालकाने त्या गाढवाला उत्तर दिले. तर म्हणून काय करावं आपण, कोणाच्या गळ्यामध्ये सोन्याची सरी असली म्हणून आपण दोरीने फास लावून घ्यायचा नाही. आता तर कोणी सोनं घातलं, आपल्याला सोनं नाही मिळत असलं तर आपण त्या जागी दोरीचा फास लावून घेऊ नये. अशा प्रकारचा उपदेश या गाढवाच्या आणि माकडाच्या कथेतून आपल्याला पाहायला मिळत आहे. हे गाढव आणि माकड ही कथा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ सबस्क्राईब करा. तसेच माझे दुसरे चॅनल सरल जीवनधारा हे सुद्धा सबस्क्राईब करा.